इचलकरंजी शहरामध्ये ऐन पावसाळ्यात खड्ड्याचे साम्राज्य. इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यावर जीवघेण्या खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. डेक्कन चौकातून हातकणंगले रोडवरील माननीय श्री जयवंतरावजी आवळे यांच्या बंगल्यासमोर एका खड्ड्याने अक्षरशः विहिरीचे स्वरूप धारण केले आहे. हा खड्डा म्हणजे मृत्यूचा सापळाच बनलेला आहे. गेल्या आठवड्याभरापासून इचलकरंजी शहरात पावसाची हजेरी लागल्याने रस्त्यावरील खड्ड्याचे प्रमाण वाढूच लागले आहे. डेक्कन परिसरातील असलेल्या या मोठ्या खड्ड्यामध्ये अनेक वाहने अडकून पडलेली आहेत, असे नागरिकातून सांगण्यात येत आहे. याच मार्गावरून प्रहार न्यूजचे उपसंपादक श्री नागराज हजारे हे जात असताना हा जीवघेणा खड्डा त्यांच्या निदर्शनास येतात. त्यांनी भर पावसात नागरिकांच्या सुरक्षतेसाठी या खड्ड्यात सभोवताली झाडांचे फांद्या लावून नागरिकांना सुरक्षतेचा इशारा देण्याचा प्रयत्न करत होते. श्री नागराज हजारे यांनी यापूर्वीही अनेक वेळा अशा बिकट परिस्थितीमध्ये सदैव नागरिकांच्या हाकेला धावून गेलेले आहेत. श्री नागराज हजारे हे बहुजन क्रांती दल संघटनेमध्ये कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष तथा बहुजन दलित महासंघ या संघटनेमध्ये हातकणंगले तालुकाध्यक्ष, न्याय निवाडा लोकनेता फाउंडेशन या संघटनेमध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून आपले कर्तव्य बजावले आहेत. आज पावसाची पर्वा न करता ते स्वतः आजूबाजूला असलेल्या झाडांची फांदी तोडून खड्ड्यामध्ये आणि खड्ड्याच्या सभोवताली लावण्याचे काम करत होते. यामुळे या वाटेवरून जाणाऱ्या नागरिकांना हा खड्डा दिसू लागल्याने अपघाताचे प्रमाण टळले. तसेच श्री नागराज हजारे यांच्या या कार्याची दखल घेऊन नागरिकातून त्यांचे कौतुक होत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेने तातडीने शहरातील असलेले रस्त्यावरील खड्डे मुजवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू करावे आणि नागरिकांच्या होणाऱ्या अपघाताचे प्रमाण आणि होणारी जीवितहानी यांचे विचार गांभीर्याने लक्षात घ्यावे, असे नागरिकातून बोलले जात आहे. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा आमचे न्यूज चॅनल जनसामान्यांचा प्रहार न्यूज, सोबत श्री नागराज हजारे.